हे आमदाराचे मी जसं सांगितलं, हे रोजचे सोबतचे जे लोक आहेत त्यापैकी आहेत आणि आमदार स्वतः रोज त्यांच्या ऑफिसला असतात उमाकिरणला आणि तिथं सकाळी रात्री ह्यांचं पार्ट्या चालतात, तिथून फोनाफोनी चालते, ह्या सगळ्या.
माझ्यासोबत डॉक्टर Yogesh Kshirsagar आहेत, अजित पवार यांच्या पक्षाचे नेते. सध्या बीड प्रकरण जे आहे ते कोचिंग क्लासेस एका मुलीवर अत्याचार झाल्या प्रकरणावरून मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये चर्चेचा विषय बनलाय. त्या संदर्भात बोलण्यासाठी Yogesh Kshirsagar आहेत. कोचिंग क्लासेसवर एका मुलीवर अत्याचार झाला आणि जे पवार जे आहेत ते संदीप क्षीरसागर यांच्या निकटवर्तीय आहेत. त्या अत्याचारावरून तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, हा ही जी दोन दिवस आधी घटना झालेली आहे त्यामध्ये समाजातील प्रत्येक स्तरातील लोकांनी निषेध नोंदवला आहे आणि किळसवाणी प्रकार हा बीड शहरात आपल्या परिसरात होतो हे कुणालाच पटण्यासारखं नाही. आणि यामध्ये जे शिकणारे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत हे अल्पवयीन आहेत, हे दहावी झाल्यानंतर तिथं सोळाव्या वर्षात येतात साधारण. आणि अशा विद्यार्थ्यांवर अशा प्रकारचे कृत्य होत असेल तर ते सांगतील तरी कुणाला? बऱ्याच मुलींना ह्याबद्दल कल्पनाच नाही आहे आणि त्यामुळं याचा जेवढा निषेध नोंदवणं शक्य आहे तेवढं सगळ्यांनी नोंदवलं आहे आणि या बाबतीत कडक कारवाई होणं ही अपेक्षित आहे. आणि ट्रॅक ट्रॅकवर आता सर्व लोक आंदोलनं जेव्हा उभं करतात वेगवेगळ्या संघटना, ते त्या ट्रॅकवर ही गोष्ट चालू आहे आता.
खरं तर बीडमध्ये पाहिलं गेलं तर दोन प्रकरणं जे आहेत ते सरपंच हत्या प्रकरणावरून मोठ्या प्रमाणामध्ये गाजते. संतोष देशमुख प्रकरण असून बापू आंधळे परळीतलं प्रकरण असून मतलब दोन्ही दोन्ही या प्रकरणामध्ये जे बबन गीते आरोपी आहेत, कृष्णा आंधळे आरोपी आहेत, ते मात्र बीडच्या पोलीस प्रशासनाला आणखीनही त्यांचा शोध लागलेला नाही आहे, ताब्यात नाही. त्यावरून तुम्ही पोलीस अधीक्षक यांच्यासोबत काही चर्चा वगैरे करणार आहात?
नाही, आता पालकमंत्री आदरणीय दादा झाल्यानंतर अनेक बदल ह्या बीडच्या जिल्ह्याच्या व्यवस्थेत आपल्याला पाहायला भेटले आणि त्यानंतर पोलीस प्रशासनातही आपण बघितलं बरेच बदल झालेले आहेत. आता बदलून आलेले लोक त्यांना आपण काही वेळ काळ दिला पाहिजे की जेणेकरून त्यांना काम करण्यासाठी नक्कीच सहकार्य हे सर्वांचंच आपलं राहिलं पाहिजे. पण अशा ज्या घटना घडतात त्या काही एखाद्या पोलीस प्रशासन किंवा कुणाच्या चुकीने नाही, अशी प्रवृत्ती जर असेल तर त्याचं रोकथाम होणं महत्त्वाचं आहे. आणि हे तुम्ही जे सांगितलं ते एका मुलीबद्दल नाही, अनेक मुलींचं ह्यामध्ये तिथं शोषण झालेलं आहे. त्या ज्ञानेश्वर शाळा असो का उमाकिरण क्लासेस असो या ठिकाणी झालंय. प्राध्यापिका काही आहेत तिथून सोडून गेलेल्या, त्यांचाही आम्हाला त्यांनी कॉन्टॅक्ट केला आहे की आमच्यासोबत अशा घटना झालेल्या आहेत, म्हणून ते सुद्धा रेकॉर्डवर आता येईल लवकरच. अनेक स्टुडंट्स आहेत ते त्यांचे पालकसुद्धा आता मला भेटतायत की आमच्याही अशा प्रकारच्या तक्रारी आहेत. आणि आज अधिवेशन सुरू होण्यापूर्वी धनंजयजी मुंडे साहेब यांनी आदरणीय दादा पालकमंत्री बीड यांची भेट घेतली आणि पालकमंत्र्यांनी तशा सूचना प्रशासनाला दिल्यात की याच्यात कोणाला माफी दिली जाऊ नये आणि व्यवस्थित सगळं शीटवर यावं.
हा जो प्रकार आहे, कारण की ते संदीप क्षीरसागर यांच्या निकटवर्ती आहेत, यावरूनच एवढी ही करण्याची हिंमत वगैरे झाली हे अत्याचार, असं तुम्हाला वाटतंय का? कारण की आमदारांचा वरदहस्त जो आहे तो पवार यांच्यावर असल्यामुळेच हा प्रकार घडलेला असावा.
हो, नक्कीच. हे आमदाराचे मी जसं सांगितलं, हे रोजचे सोबतचे जे लोक आहेत त्यापैकी आहेत आणि आमदार स्वतः रोज त्यांच्या ऑफिसला असतात उमाकिरणला आणि तिथं सकाळी रात्री ह्यांचं पार्ट्या चालतात, तिथून फोनाफोनी चालते, ह्या सगळ्या गोष्टी तिथं होत आहेत. तुम्ही व्यवस्थित तिथले सी सी टी व्ही कितपत चालू आहेत काय नाही हे जर पाहिलं आणि सी डी आर काढला तर हे सगळं रेकॉर्डवर येणाऱ्या गोष्टी आहेत. आणि आमदाराच्या वरद हस्तामुळंच आज क्लासेस चालवणारा माणूस हा भूमाफिया झाला आहे. अनेकांना बिल्डर लोकांना इथल्या त्यांनी त्रास दिला आहे, पैसे उकळलेले आहेत. यांचे स्वतःचे बांधकामं, मग ते उमाकिरण असो का ज्ञानेश्वर शाळा असो, हे अनधिकृत बांधकामं आहेत, याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. त्याच्या पण तक्रारी आमच्यापर्यंत आल्यात, ती पण माहिती आज मी गोळा करतोय. ओपन स्पेसवर बांधकाम असेल किंवा त्या शाळेचं तिथं नदीवर अतिक्रमण करून नदीचा बा जी प्रवाह आहे तो सुद्धा वळवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी त्या शाळेत सुद्धा संध्याकाळी डान्स कॅबरेचे आवाज लोकांनी ऐकलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी गंभीर आहेत आणि शिक्षण क्षेत्रात अशा जर गोष्टी होत असतील तर आज जे पालक आहेत शहर आणि ग्रामीण भागातले, जे मेहनत करून आपल्या मुलांनी कुठेतरी चांगलं शिक्षण भेटून चांगल्या पदावर जाईल ही त्यांची जी अपेक्षा असेल, त्या अपेक्षा कशा पूर्ण होतील, हा एक गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण झाल्यामुळं आम्ही या ठिकाणी जनआंदोलन उभा करतोय.
तर पाहिलं गेलं तर बीडमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये कोणते बी प्रकरण हो, मग शेवटी परळीमध्ये असो, केज विधानसभा मतदारसंघामध्ये असो, प्रॉपर बीडमध्ये असो किंवा आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये असो, कोणतंही प्रकरण घडलं की त्याला जातीय वळण दिला जातोय. तुम्हाला वाटतंय का असं होतंय आणि यासाठी तुमचं जनतेला आव्हान नेमकं काय असणार आहे?
हे पहा, ह्या गोष्टी जातीपातीच्या पलीकडच्या आहेत. एका मुलीचा जेव्हा हा विषय समोर आला तेव्हा ती एकटी किंवा एक जात म्हणून पाहिलं नाही पाहिजे. अनेक मुलींवर विविध जाती धर्माच्या हा
पण हे कोणतं कोणतंही प्रकरण असो, जातीय रंग जो आहे तो दिला जातोय असं वाटतंय?
हे बघा, प्रत्येक जण आपापले काही राजकीय असतील, काही वेगळे कारणं असतील, काही उद्योग असतील, ह्यासाठी त्या जातीचं धर्माचं त्या ठिकाणी आणून या गोष्टी करायला कुठंतरी जाती रंग देण्यासाठी प्रयत्न करत असतील. पण मला वाटतं कुठलाही गुन्हा असो, जातीपातीच्या पलीकडं बघून न्याय भेटला तर हे बीड सुरक्षित राहील. आणि म्हणून ह्या प्रकरणात सुद्धा एकटी ती मुलगी किंवा ती जात नाही, अनेक मुलींवर महिलांवर तिथं अत्याचार झालेले आहेत. हे सगळं पुढं येणार आहे आणि उद्या चालून सुद्धा काही एका जातीचे मुलं तिथं शिकत नाहीत, मुली तिथं शिकत नाहीत, जे वेगवेगळे क्लासेस आहेत तिथं शिकणारे जे जे मुलं मुली आहेत त्यांच्या पालकांना आज ते घाबरलेत ना सगळे की आमचे तरी मुलं सुरक्षित आहेत का. त्यामुळे एकावर ज्यांनी गुन्हा केला आहे किंवा अनेक गुन्हे केले त्यांच्यावर कारवाई झाली तर बाकी सगळे लोक नीट राहतील.
जनतेला काय आव्हान असणार आहे ह्या पूर्ण प्रकरणावर?
जनतेला माझं जनतेला एवढंच आव्हान आहे की आपण जिथं आपले पाल्य शिकायला टाकतायत त्या त्या ठिकाणी थोडं लक्ष द्या की पाल्य व्यवस्थित आहेत का, पाल्य जे विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्याशी इंटरॅक्शन पालकांचं व्यवस्थित राहिलं की काय चाललंय काय नाही.
नाही, कोणते
मोकळेपणाने जर विद्यार्थी विद्यार्थिनीसुद्धा आपल्या आईवडिलांना बोलले तर अशा गोष्टी लवकर उघडकीस येतील. असं वर्ष वर्षभर शोषण कुणाचं होणार नाही.
बीडमध्ये देखील रात्री कॅन्डल मार्च जे आहे ते आयोजन करण्यात आलेलं आहे, यामध्ये तुमचा सहभाग वगैरे असणार आहे?
हा आज सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये कॅन्डल मार्च हे महिलांच्या वतीने आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यात अनेक संघटनांच्या, विविध संघटनांच्या विद्यार्थिनी आणि महिला त्या ठिकाणी येतील आणि हा प्रतिकात्मक एक कॅन्डल मार्च असेल की ह्या सगळ्या घटनेची चौकशी व्हावी. कुणी कुणी ह्यांना पळून जाण्यासाठी मदत केली आरोपींना, त्यामध्ये अनेक नावं माझ्याकडे आले, चार पाच त्याच्यात प्राध्यापक आहेत, इतर लोक आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, ह्यांच्या सर्वांना हे सह आरोपी या गुन्ह्यात केलं पाहिजे. आणि हे जर झालं नाही, या प्रकरणाची सखोल चौकशी आणि न्याय भेटला नाही तर पुढचं आंदोलन आम्ही उभा करणार आहोत.
मात्र या कोणत्याही प्रकरणामध्ये जातीय रंग दिला जातो, यासाठी जनतेला काय आव्हान असणार आहे बीड जिल्ह्याच्या?
जनतेने जातीपातीच्या चष्मा लावून अशा गोष्टी बघूच नाहीत. सगळ्यांचेच उद्या मुलांना मुलींना शिकायचं आहे, सगळ्याचेच बहिणींना शिकायचं आहे. त्यामुळं त्यावेळेस तुम्ही आता स्वतःवर आल्यावरच उठणार आहेत असं नाही. आज हे प्रकरण आपण ह्याच ठिकाणी नीट केलं तर उद्या बीडचं शिक्षण व्यवस्था सुधरेल आणि ह्या सगळ्याला सर्वांनी सपोर्ट करणं गरजेचं आहे.
धन्यवाद योगेश भैया. या दरम्यान Yogesh Kshirsagar यांच्यासोबत झालेली चर्चा मात्र आणखीन काही बीडमधून नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, बीड.